महाराष्ट्रात नवीन 21 जिल्ह्यांची रचना होणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच ऐतिहासिक सातारा जिल्ह्याचेही विभाजन होणार अशा चर्चांना ऊत आला आहे. सध्या सोशल मीडियावर अनेक चर्चा सुरू आहेत. यावर नाराजी व्यक्त करत रयतराज संघटनेचे संस्थापक संदीपभाऊ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सातारा जिल्ह्याच्या अखंडतेला तडा घालवण्याचे काम 1960मध्ये काही विघ्नसंतोषी राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी केले होते. त्यामुळे विस्तीर्ण अशा सातारा जिल्ह्याची दोन शकले झाली. त्याचीच पुनरावृत्ती करण्याचा घाट घातला गेला. विघ्नसंतोषी आहे का? आणि त्याला काही समाजकंटक नेटेकरी खतपाणी घालण्याचे काम करत आहेत का? असे असेल तर बेजबाबदार नेटेकरांच्या कृत्याला वेळीच आवर घालावा, अन्यथा जिल्ह्याचं विद्रुपीकरण करणाऱ्या नेटेकरांची गय केली जाणार नाही, असा इशारा संदीपभाऊ शिंदे यांनी दिला आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिले की कशा संदर्भातले हे निवेदन, काय मागणी आहे?
जिल्हा विभाजनाच्या बाबतीत नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर वेगळ्या पद्धतीनं गोंधळ घातलेला आहे. खरं तर छत्रपतींचा हा जिल्हा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा जिल्हा आहे. आणि 1960 साली या जिल्ह्याचं पूर्वी विभाजन झालेलं आहे. सांगली हा आपल्यातून वेगळा होऊन या जिल्ह्याचं विद्रुपीकरण झालेलं आहे. खरं तर अशा ह्या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्याची ख्याती जगभर आहे, या जिल्ह्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलेली प्राथमिक शाळासुद्धा याच जिल्ह्यामध्ये आहे, इथं साताऱ्यामध्ये आहे. या जिल्ह्यामध्ये छत्रपतीचे वारसदार आहेत, या छत्रपतीच्या गादीचा मान या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आहे आणि या इथले छत्रपतीचे वारस सबंध जिल्हाभर अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत. आणि प्रत्येक वेळेस कुठंतरी हा जिल्हा तोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी वेगवेगळ्या समाजकंटकांकडून होत आहे. या संपूर्ण गोष्टींचा निषेध आज या ठिकाणी या रयतराज संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण इथं करत आहोत. खरं तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की अनेक महामानवांच्या पदस्पर्शानं हा जिल्हा पावन झालेला आहे. त्याच बाबतीत या ठिकाणी हा या जिल्ह्याची ख्याती संपूर्ण जगभर पसरली का तर पसरलेली आहे. मग हा जिल्हा वेगवेगळ्या पद्धतीनं तोडण्याचं काम ज्या नेटकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. खरं तर आज या ठिकाणी या जिल्ह्यावर राजकीयदृष्ट्या बघितलं गेलं तर एक चांगल्या पद्धतीचा वरदास्त आहे. या जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री या ठिकाणी या जिल्ह्याला या या सरकारने दिलेले आहेत आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी वल्गना करून नेटकरे ज्या सोशल मीडियावर गप्पा मारतात त्यांना वेळीच आळा बसला पाहिजे, अशा अनुषंगाचं पत्र आज या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की नेटकऱ्यांकडून अशा पद्धतीनं होणाऱ्या अफवांना वेळीत आवर घालावा, अन्यथा रयतराज संघटना कायदेशीर या मार्गाने जाऊन कारवाई करेल, एवढंच या ठिकाणी आजच्या निवेदनाच्या बाबतीत सांगतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.